श्री गणेशोत्सवाच्या मंगलमय वातावरणात माजी केंद्रीय मंत्री कुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्या पुढे येथील निवासस्थानी गणरायाची प्राणप्रतिष्ठा तू सुख करता तू दुख हरता विघ्न विनाशक गणराया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्या पुणे येथील निवासस्थानी विघ्नहर्ता गणरायाचे आगमन भक्तिभावाने व उत्साहात झाले परंपरेचा सन्मान राखत सहकुटुंब विधिवत पूजन करून गणरायांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली त्यानंतर मंगल आरती करण्यात आली यावेळी सुशीलकुमार शिंदे म्हणाले गणराया सर्वांचे जीवन आनंदी करो सोलापूरसह महाराष्ट्राने देशातील प्रत्येकाला सुख समृद्धी लाभो अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या तर खासदार प्रणीती शिंदे यांनी गणरायाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करत सांगितले महिला शेतकरी दीन वंचित व सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत लोकशाही आणि लोकांचा आवाज अधिक खंबीर होऊ दे सोलापूरसह महाराष्ट्र व देशावरचे संकट दूर होऊ देत नैसर्गिक आपत्तीमुळे बळीराजाला मोठे नुकसान सहन करावे लागले आहे त्याला नव्या उभारीसह चेतना दे त्यांनी पुढे अशी मनोकामना व्यक्त केली की गणेशोत्सवाच्या निमित्ताने शांतता एकोपा सामाजिक सलोखा नांदावा आणि देशाच्या प्रगतीला गती मिळावी शेवटी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जनतेसह सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या अशाच महत्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद